मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पाचव्या सहाव्या वेतन आयोगातील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना ‘अच्छे दिन’, महागाई भत्त्यात सात ते बारा टक्के वाढ जाहीर झालेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने सहाव्या वेतन आयोग मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सात टक्के वाढ जाहीर केली आहे. हे असे कर्मचारी आहेत जे सेंट्रल पब्लिक एंटरप्राइजेस म्हणजे सी पी एस ई मध्ये काम करतात आणि त्यांचे वेतन केंद्रीय महागाई भत्ता नुसार केले जाते. त्याचबरोबर पाचव्या वेतन आयोग मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये बारा टक्के वाढ करण्यात आली आहे. अंडर सेक्रेटरी सॅम्युअल हक यांच्या मते कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार अकरा पासून आतापर्यंत देण्यात येत असलेल्या महागाई भत्ता एकशे एकोणनव्वद टक्के इतका आहे. आता तो एकशे एकोणनव्वदवरून एकशे शहाण्णव टक्के एवढा होणार आहे. हे दर सी डी ए कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू आहेत ज्यांचे वेतन डी पी ई कार्यालयाच्या मेमोरँडमनुसार बदलले गेले आहे. महागाई भत्त्याची रक्कम राऊंड फिगरमध्ये घेतली जाईल. भारत सरकारच्या विभागांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या स्तरावर आवश्यक कार्यवाहीसाठी हे केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाच्या निदर्शनास आणून द्यावे, असे त्यांनी म्हटलेले आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.